पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पूर्वेतील विजयनगर प्रभागातील सम्राट अशोक विद्यालय ते तिसगावपाडा आणि पुढे 100 फुटी रोडपर्यंत जाणारा मंजूर डीपी रस्त्याचे काम रखडले असल्याने या परिसरातील रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याची शिवसेना नगरसेवक महेश गायकवाड यांनी सोमवारी संबंधित अधिकारी आणि बाधित स्थानिक रहिवाशी यांच्यासोबत पाहणी केली आणि रस्त्याचे काम लवकरात लवकर मार्गी लावून रहिवाशांची त्रासापासून मुक्तता करावी अशी सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिली असून याबाबतची पूर्तता नजीकच्या काळात न झाल्यास अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही असा त्यांनी गर्भित इशारा दिला आहे. पुणे लिंक रोडपासून सम्राट अशोक विद्यालयासमोरून तिसगावपाडा ते पुढे 100 फुटी रोडपर्यंतचा 9 मीटर रुंदीचा रस्ता सम्राट अशोक शाळेपासून काही अंतरावरच स्थानिक जमीन मालकाने अडवून ठेवला आहे. त्यामुळे या रस्त्याचे काम पुढे सरकत नसल्याने त्या रस्त्यावर नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या घटनेची माहिती मिळताच नगरसेवक महेश गायकवाड यांनी अधिकारी व स्थानिक रहिवाशांसह प्रत्यक्ष जागेची पाहणी केली. यावेळी महेश गायकवाड यांनी या गंभीर समस्येची दखल घेत हा रस्ता लवकरात लवकर आवश्यक त्या बाबी पूर्ण करून करण्यात यावा, अन्यथा शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सहाय्यक आयुक्त उमेश यमगर यांनी दिला आहे. यावेळी या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन यमगर यांनी दिले आहे.
आता विचार करा, हा टर्न नाही घेऊ शकत. फोर व्हीलर इथे टर्न नाही घेऊ शकत.
नाही घेऊ शकत, नाही घेऊ शकत. त्यांनी बघितलं असेल, तुम्ही बघितलं गाडी तुम्ही आता आले का? त्या बिल्डरला एवढं सोयीस्कर देतं, मग पब्लिकने काय बिघडवलंय आपल्याला?
आणि आम्ही एवढा टॅक्स भरतो. आज 100 आमची बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग आहे.
केलं तुम्ही.
पण इमिजिएटली एवढंसं पॅच
एवढं तोडून नुसतं नाही ना, आम्हाला रस्ता पाहिजे.
करा ना तुम्ही.
कॉन्क्रीट टाकण्याचे.
ते म्हणतात तुम्ही थांबा.
अर्धा अर्धा तास थांबायला लावतो.
अर्धा तास थांबायला लावतात.
तुम्हाला जर आता हे करायचं ना, पत्रे काढा इथून 2 फूट आम्हाला immediately करून द्या.
बरोबर आहे का?
हा रस्ता होईपर्यंत.
चौडा करा.
हा हो, रस्ता होईपर्यंत हे आता जास्त काढा.
आणि तिथे ना तिथे खड्डे आहेत, त्याला ठेच लागून पण पडतात रात्री.
तुम्ही इकडे असं.
हे तुमच्या हातात आहे.
नाही, हातात तुम्हाला घ्यावं लागेल हातात. तुमच्या हातात तुमच्या तुम्ही म्हणजे यांना हातात घ्यावं लागणार, नाहीतर तुमच्यावर कडी. 2 फूट सरकवून द्या, हे म्हणजे तरी हे 2 फूट इथून सरकवा. तो रस्ता होता ना, हा करून द्या, नाहीतर आम्ही सोडणार नाही अधिकाऱ्यांना कोणाला.
ते जाऊ देत आणि इथे पण हा, हे बघा, हे जे आहे ना, मी इथे पडली, अंधार होता आणि हे इथे ठेच लागून इथे पडावं ह्या रस्त्याला.
ठीक आहे. अहो काय आहे, त्यांचं काय झालं असतं बरं वाईट, कोणी जबाबदार, कोण जबाबदार? यांचं काय झालं असतं तर आज फ्रॅक्चर झाले पाय, हात त्यांचा, डोक्यावरती अजून मार लागला असतो तर.
ते साहेब एका पेशंटला बघून आले ते मुलाला, त्याचा आपण खांदा फ्रॅक्चर झाला.
ते आलेच नाही ते, हा ते.
रोज माणसं पडतात, अजून पुरावा काय द्यायचा? हे आता इमिजिएटली हे काढून टाका सगळं.
हे असंच नाही घासलं गेलं, हे रिक्षा वगैरे लागून घासलं गेलं. हे आपोआप पत्र गेलं.
रनिंग काही समजत नाही.
हा, हे करून घ्या.
आणि हे पण पुसून टाकायला सांगा हे.
हे करून घ्या, याचं काम बंद करून टाका हे जर नसेल ऐकत तर.
तुम्ही नंतर करा ना, तुम्ही नंतर करा.